आजच्या कथेचं नाव आहे कंजूशी. जो कधी स्वतःच्या सुखासाठी, आयुष्यामध्ये थोडासा आनंद घेण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी कधी रुपये खर्चत नाही, त्याला आपण काय म्हणतो? कंजूस. असाच एक कंजूस माणूस होता. कोण होता? कंजूस माणूस होता. हा शेठजी कधी त्यानं दारात आलेल्या एखाद्या भिकाऱ्याला कधी भीक वाढलं नाही. दारात आलेल्या एखाद्या मुक्या प्राण्याला, कुत्रा असेल, मांजर असेल, कधी तुकडा टाकला नाही. गडगंज संपत्ती होती त्याच्याकडं, गडगंज. आणि त्याच्याकडं एक सोन्याची कांब होती. सोन्याची कांब. सोन्याची कांब माहितीये का? म्हणजे सोन्याचा असं एक लांब जाड तुकडा, सोन्याचा जाड तुकडा. आणि तो त्यानं काय केला होता, आपल्या घराच्या समोर त्याची छोटीशी जागा होती ना, बाग, झाड बिड लावलेले, त्या ठिकाणी ती पुरून ठेवली होती. ती कितीतरी लाखो रुपयाची काम असेल, जितकं सोनं असेल ते. त्याने ते खाली असं खड्ड्यामध्ये काय केलं होतं, पुरून ठेवलं होतं. आणि तो रोज सकाळी त्याची आंघोळ झाली की देवाच्या दर्शनाला जात नसायचा, जायचा आणि त्या कांबीजवळ जाऊन बसायचा. कशाजवळ बसायचा? त्या सोन्याच्या कांबीजवळ जाऊन बसायचा. मग तो रोज त्या ठिकाणी बसतोय. काय केलं, एका गावातल्या एका माणसानं हेरलं की हा सेठजी काय करतोय, सारखा इथंच बसतोय. मग एक दिवशी संध्याकाळी त्यानं साधला ना डाव, कुणी, त्या गावातल्या चोरानं त्याची ती कांबच नेली चोरून. सोन्याचा जो तुकडा होता का नाही, तो लाखो रुपयाचा, तोच नेला चोरून. चोरून नेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेठजीने आंघोळ केली, बाहेर आले आणि बसलेला त्या जिथं काम असतं तिथं. त्यांना थोडा जरा संशय आला, माती थोड्याशी उकरल्यासारखी दिसली ना, लागले ना रडायला शेठजी, मोठमोठे धाय मोकलून रडायला लागले. अरे देवा, मी लुटल्या गेलो, माझी संपत्ती चोरीला गेली, मी मेलो, अशा मोठमोठ्या आवाजामध्ये लागले रडायला. धाय मोकलून रडायला लागले शेठजी. आणि त्याच शेठजींच्या घरासमोर एक संत चालले होते, साधू चालले होते. ते साधू आले, ते त्या गावातलेच होते. आले आणि म्हणले, शेठजी काय झालं हो, एवढं का रडताय?
असं म्हटल्यानंतर ते म्हणले, अहो माझ्याकडे एक सोन्याची कांब होती, माझ्या आजोबापासूनची ती कांब होती आणि ती माझी सोन्याची कांब कुणीतरी काय केली आहे, चोरून घेतली. ते संत हसले आणि म्हणाले, अहो मग यात रडण्यासारखं काय आहे? तुम्ही त्या सोन्याच्या कांबीचा काही उपयोग आतापर्यंत केलाय का? ते म्हणे नाही. मग तुम्हाला रोज नुसतं येऊन तिच्याजवळ बसून काय मिळत होतं? तुम्ही त्याचा काही उपयोग केलाय का? मग असं समजा की त्या सोन्याच्या कांबीच्या ऐवजी एक दगड घ्या, त्या जमिनीमध्ये तिथंच पुरा आणि रोज त्या ठिकाणी सोन्याची कांब आहे असं समजा आणि येऊन बसत जा. नाहीतरी तुम्हाला त्या सोन्याच्या कांब्याचा काय उपयोग होता? तुम्ही मेल्यानंतर ती काम कोणाला होणार होती? तुमच्या पुढच्या मुलांना. बरोबर आहे की नाही? तुम्हाला तिचा काही उपयोग होता का? मग रडण्यामध्ये काही अर्थ आहे का? आहे का अर्थ? काय काय समजलं का तिथून काय बोध घ्यायचा? हा,
कधी पण चिकट वागायचं नाही.
कधी पण चिकटवणी वागायचं नाही. बरं, आणखीन काय? या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे की आपल्याकडे जी संपत्ती आहे या संपत्तीचा आपण उपभोग घेतला पाहिजे. आपल्याकडे पैसा आहे, हा पैसा कशासाठी रे? माणसाचं जीवन सुखकर करण्यासाठी हा पैसा आहे. तुमच्याकडे लाखो रुपये पडून आहेत तर पैशाला वाळ्या लागायला लागल्यात आणि तुम्ही पायामध्ये चप्पल घालत नाही, काय उपयोग आहे संपत्तीचा त्या? बरोबर आहे की नाही? म्हणजे आहे त्या संपत्तीचा आपण काय केला पाहिजे? उपभोग केला पाहिजे, तिचा विनियोग केला पाहिजे. बरोबर आहे की नाही? पत्रा जर एका ठिकाणी जास्त दिवस राहिला तर तो काय होतो रे? कुजतो, त्याला गंज लागतो. त्याला काय होतो? गंज लागतो. तसं ही संपत्ती असेल, पैसा असेल, हा सुद्धा काय झाला पाहिजे? हा बाजारामध्ये फिरला पाहिजे. म्हणून तर त्याला नाव काय आहे? चलन. काय नाव आहे त्याला? ते बाजारामध्ये फिरलं पाहिजे, ते एका ठिकाणी साठवून त्याचा उपयोग होत नाही. म्हणून या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे की आपल्याकडे जी साधन संपत्ती आहे तिचा आपण आपल्या जीवनामध्ये यथेच्छ असा उपयोग किंवा सदुपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे ती संपत्ती आपण जास्त उधळली पाहिजे असंही नाही, पण आपण एवढीही कंजूशी करू नये आपल्या या कथेमधल्या सेठजी सारखी. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.